ची नॉमिनेशनची प्रक्रिया दिनांक 16 जानेवारी 2026 पासून सुरू होत आहे. हा कार्यक्रम निवडणुकीचा, आपला निवडणुकीचा दिनांक 5 फेब्रुवारी 2026 असून मतमोजणी 7 फेब्रुवारी रोजी आहे. 16 ते 21च्या दरम्यान आपली फॉर्म भरायची मुदत आहे. 22ला आपली छाननी असणार आहे. त्यानंतर माघार ही दिनांक 27 जानेवारीपर्यंत आहे. त्यानंतर दुपारी 3:30 नंतर आपण चिन्ह वाटप करणार आहोत 27लाच आणि 5ला मतमोजणीची, सॉरी, मतदानाचा दिवस आहे, 7ला मतमोजणी. या अनुषंगाने आपल्या कळंब तालुक्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री गणेश शिंदे सर यांची निवडणूक आयोगाने नेमणूक केलेली आहे. त्यांना सहाय्यक म्हणून, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी तहसीलदार कळंब माझी नेमणूक झालेली आहे. आपल्या कळंब तालुक्यामध्ये 8 जिल्हा परिषद गट आहे आणि 16 पंचायत समिती गण आहे. याचे आरक्षण सोडून आपण यापूर्वीच काढलेली आहे. आपल्या या 8 गट आणि 16 गणांसाठी 181 मतदान केंद्र असणार आहे. एकूण मतदारांची संख्या आहे 1,63,011. त्यापैकी एकूण पुरुष आहेत 86,090 आणि एकूण स्त्री मतदार आहेत 76,921. या मतदान केंद्रावरती आणि सर्वच कायदा सुव्यवस्थेसाठी एकूण जवळपास 1000 पोलीस आणि अधिकारी, त्यात एक DYSP साहेब, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस अंमलदार आणि होमगार्ड असे मिळून जवळपास 1000 पोलिसांचा फौजफाटा तैनात असणार आहे.
स्टाफसह.
स्टाफसह.
मतदान केंद्राला स्टाफसह.
लागणारे सगळे आपले कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी असे 1000 असणार आहे. त्यापैकी निव्वळ कामासाठी म्हणजे आपल्या निवडणुकीच्या कामासाठी आपण जवळपास 205 टीम्स 181 मतदान केंद्रासाठी राखीव सहित नेमणार आहोत. प्रत्येक टीममध्ये एक प्रिसाइडिंग ऑफिसर प्लस 3 इतर पोलिंग अधिकारी कर्मचारी असतात. असा प्रत्येक टीम ही 4 सदस्यांची असते. क्षेत्रीय अधिकारी आपले 16 झोन केलेले आहेत. 16 गणांना 16 झोनमध्ये आपण हे केलेलं आहे. त्यात 2 राखीव आपले झोनल अधिकारी आहेत आणि 16 झोनल असणार आहेत. पोलीस स्टेशन्स आपल्याकडे 3 आहेत आणि ह्या झोनलच्या अनुषंगाने पोलीस सेक्टर जे आहेत ते पोलीस स्टेशनकडून DYSP साहेबांच्या माध्यमातून नेमले जाते.
आपण या प्रोसेस दरम्यान अगोदर सगळ्यात अगोदर नॉमिनेशन, नंतर छाननी, छाननीनंतर माघार, चिन्ह वाटप, त्यानंतर या सर्व कर्मचाऱ्यांचं दोन दोन प्रशिक्षण घेतो आपण. एक म्हणजे त्यांना सगळं माहितीचं प्रशिक्षण आणि दुसरं प्रशिक्षण हे प्रत्यक्षात हँड्स ऑन ट्रेनिंग असतं EVM मशीनवरती. मतपत्रिका छापून आल्यानंतर आपण EVM commissioning करणार. EVM commissioning आपण सर्व उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष करतो. या दरम्यान 4 तारखेला आपलं डिस्पॅच असणार, म्हणजे सर्व मतदान केंद्राच्या पथकांना आपण नियुक्ती देऊन त्यांच्या ताब्यात सर्व साहित्य आणि EVMs देणार आणि त्यांना रवाना करणार. 5 तारखेला सकाळी 7:30 वाजता मतदान चालू होईल. तसेच या दरम्यान 3 SST पथकं आपण आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी होईल याच्यासाठी पोलिसांसह माननीय निवडणूक निर्णय अधिकारी साहेबांनी नियोजन केलेलं आहे. त्यासाठी 3 स्थिर पथकं म्हणजे SST पथकं आपण स्थापन केलेली आहे. एक बीड जिल्ह्याच्या बॉर्डरला आपल्या कळंब नदीच्या तिथे परळी रोडला, दुसरं राजनी येथे लातूर आणि धाराशिवच्या सीमेवरती, आणि तिसरं बार्शी येथे, सॉरी येरमाळा येथे बार्शी आणि आपल्या कळंबच्या हद्दीवरती म्हणजे सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या हद्दीवरती असे 3 SST पथकं आहेत. तसेच 3 FST पथकं म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आपण स्थापन केलेले आहे. तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक एक फ्लाइंग स्क्वॉड कार्यरत असेल. कोणतीही आचारसंहितेची जर काही तक्रार प्राप्त झाली तर BDO त्याचे पथक प्रमुख आहेत, त्यांच्या नियंत्रणाखाली सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस प्रभारी अधिकारी आणि BDO यांच्या नियंत्रणाखाली आचारसंहिता कक्ष आणि तक्रार निवारण कक्ष कार्यरत असणार आहे. आचारसंहितेच्या बाबत कोणतीही तक्रार आली तर त्या आचारसंहिता कक्षाकडे जाईल आणि तिथून तात्काळ त्या सदर ठिकाणी तक्रारीच्या ठिकाणी ते फ्लाइंग स्क्वॉड भेट देऊन त्या तक्रारीची शहानिशा करेल. तसेच VST म्हणजे व्हिडिओ सर्व्हेलन्स पथक ही आपण 4 स्थापन केलेली आहे की ज्या काही सभा, परत रोड शोज, प्रचार दौरे, ज्या काही गोष्टी असतील प्रचाराच्या अनुषंगाने याचं सगळ्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी आणि त्यात आचारसंहितेचं काही उल्लंघन होते किंवा जी काही खर्चाची मर्यादा आहे तर देणारा खर्च पडताळून पाहण्यासाठी आपण सगळ्या सभांचं आणि प्रचार दौऱ्यांचं, रोड शोजचं, रॅलीचं हे करत असतो व्हिडिओ रेकॉर्डिंग, आणि ती इथे व्हिडिओ व्ह्यूइंग टीमने आपण तपासत असतो. अशी एकंदर प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळी पथकं स्थापन करून आपण हे केलेले आहे. मी
की अर्ज भरण्याची नेमकी प्रक्रिया उद्यापासून सुरू होती, कशी असणार आहे?
निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने डिक्लेअर केल्याप्रमाणे यावेळेस आपण ऑफलाईन नामनिर्देशन फॉर्म भरून घेणार आहोत. त्यासाठी उद्या सकाळी 10 वाजल्यापासून उपविभागीय कार्यालय कळंब येथे आपण फॉर्म विक्रीसाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्या फॉर्ममध्ये नॉमिनेशन फॉर्म, त्याच्यासोबत जोडावयाचे शपथपत्र आणि इतर काही हमीपत्र ही सगळी जोडून दिलेली आहेत. त्यात आम्ही एक सर्वसाधारण सूचना उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी या सर्वसाधारण सूचना देणार आहोत. त्यात सर्व इत्थंभूत माहिती आहे की त्या फॉर्मसोबत काय पाहिजे आहे. म्हणजे जे व्हॉट्सॲपवरती फिरतं की फॉर्म भरण्यासाठी राखीव जागेतून फॉर्म भरण्यासाठी नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता आहे, तर ही बाब चुकीची आहे, दिशाभूल करणारी आहे. कोणत्याही प्रकारे OBCचा फॉर्म भरण्यासाठी किंवा कोणत्याही इतर राखीव प्रवर्गातून फॉर्म भरण्यासाठी नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता नाही. केवळ कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी, आणि व्हॅलिडिटी नसल्यास व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केल्याची पोचपावती आणि एक हमीपत्र, एवढ्याच बाबींची आवश्यकता आहे.
त्याचबरोबर अर्ज ऑफलाईन, ऑनलाईन आणि अनामत रक्कम काय असणार?
अर्ज हा ऑफलाईन भरायचा आहे. अनामत रक्कम जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण जागेसाठी 1000 आणि राखीव जागेसाठी 500 आणि पंचायत समितीसाठी सर्वसाधारण जागेसाठी 700 आणि राखीव जागेसाठी 350. सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला माहिती द्यावी.
कार्यक्रम आत्ताच आपण जाहीर झालेला आहे निवडणूक आयोगाकडून आणि त्या अनुषंगानं आमची प्रशासनाची पूर्ण तयारी झाली. उद्यापासून नॉमिनेशन आणि सर्वच पुढच्या प्रक्रियेचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि सर्व राजकीय पक्षांची सुद्धा बैठक घेऊन त्यांना या प्रक्रियेसंदर्भात अवगत केले, जेणेकरून नामनिर्देशन पत्र दाखल करताना कुठल्याही प्रकारच्या अडचणी किंवा क्षुल्लक कारणास्तव उमेदवारांना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी अगोदरच त्यांना आम्ही ब्रीफिंग केले, माहिती दिली आणि त्यामुळं त्यांच्या शंकांचं सुद्धा निरसन करण्याचा प्रयत्न आपण केला आहे. या सर्व यंत्रणांची आपण मिटिंग पण घेतली. आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व विभाग प्रमुखांना आपण बोलवलं होतं, त्याची काटेकोर अंमलबजावणी त्यांनी करावी. लागणारा स्टाफ आणि लागणारं सर्व पोलीस बळ याचं पण नियोजन आपण करतोय. वाहन व्यवस्था असेल आवश्यक पद्धतीनं आणि सर्व सुटसुटीतपणे पार पडेल असं नियोजन आपण करतोय आणि सर्व मतदारांनाही आवाहन करतो या माध्यमातून की आपण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवावा, जास्तीत जास्त मतदानासाठी आपण बाहेर पडावं मतदानाच्या दिवशी आणि सर्व राजकीय पक्षांनी सुद्धा निवडणूक आयोगानं कायद्याने बांधून दिलेली जी बंधनं आहेत किंवा जी नियमावली आहे ती सर्वांनी पाळून आम्हाला पण प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून निवडणुका ह्या चांगल्या वातावरणात पार पडतील आणि भविष्यामध्ये जे कामं आहेत ती चांगल्या पद्धतीने होतील अशी अपेक्षा या निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान आपण करतोय. आणि यामध्ये सर्वच नियोजन आपण सुटसुटीतपणे करण्याचा प्रयत्न यावेळेस केलेला आहे. धन्यवाद.